त्याला सकाळची गुड मॉर्निंग. तसं आपण आंघोळ पांघोळ करून एकदम रेडी आहे आणि आपलं जायचं आज लग्नाला रोहन भाऊ आणि आपण अर्जुन भाऊला नेमकी नागरायचं निघाला अर्जंट. त्या माणसाला समोरच्याला नागरून द्यायचं मला मला अर्जंट लागतं. नाही तर आपण तिकडं पण संगत असतो, पण मग त्याला अर्जंट नागरायचं निघाल्यामुळे ना काही जमणार नाही अर्जुन भाईचं. आणि तुम्ही फक्त दोन पण रेडी बिडी झालो आहे, कपडे बिपडे घालून. आणि चला मग आता जायचं नाही का भैया रोहनला घ्यायचं आहे. चला घाम पण फुटायला लागलं, रुमाल बी धुईल नाही आज, काय खरं नाही आज. रोहनचा भैयाचं रुमाल वापरावं लागेल तोंड पुसायला. चला बाय बाय, भेटू मग तुम्हाला. चला रस्त्यात पब्लिक बाई मी निघालोय, मधून चाललोय नाही कारण की आपलं पेट्रोल टाकायचं इकडे पंपावर. आणि पब्लिक तसं आपलं पेट्रोल पेट्रोल टाकून घेऊन गेलंय. आता रोहन भाऊला घ्यायचं, अक्षय भाऊ काही हली नाही का. आयला माझी राहिला आता मागं बसून बोलायची लय माझी फीलच वेगळी, काही म्हणत तुम्ही मागं बसल्या बसल्या बोलायची फीलच वेगळी. आणि गाडी पास जाय रे यार, कसं काम वगैरे गाडी बसून मागं बोलण्याची फीलच वेगळी, कारण गाडी चालत मोकार जिरती नाही का, लय मोकार जिरती, उन्हाची लय जिरती. आता एकदम उन्हाची ठरलं आपण लग्नाला पाहू आता लग्नामध्ये जाऊन नाही का. तुमचा नवरदेव आला असेल कारण टाइम भरपूर झाला नाही का, आता अकरा बारा वाजता आले. चला गाईच भेटू तुम्हाला. आणि रोहन भाऊ गेले, बाय बाय. रोहन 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 रे, रोहन येलो होता तिथं
आता होतो ना बसली.
ती हा
बाईला
ए, आज अक्षय कधी आला?
अक्षय काय खरं आहे का, कुठे गेली
करमत नाही बा तिकडं.
तिला? रोहनच गायब तिकडून, पब्लिक रोहनच गायब तिकडून, कुठे गेला काय नाही. चला कॉल बिल लावून पाहू आणि मग तुम्हाला भेटू. तसं आलं आपण बाप्पा पाहिजे दुकानात, आणि त्यांची भाऊ आहे आणि आपले रोहन भाऊ येईल होते पण येतच नाही, गायब झाले काय माहिती.
हाय.
होती रोहन भाऊ तिकडून निघाले, काय करा नाही बोलतात, लय मोठं आयुष्य त्यांना नाही का. तुम्हाला कटिंग बिटिंग करायची हा
अरे बरं का, तो एक तास तुझी वाट पाहू राहिला.
आपलं केलं
तो म्हणे आत्ता दिला
रेकॉर्डिंग चालू आहे का?
मग
अरे भाय, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय करा ते करून टाका.
आजा मग कशी म्हणे, पण आत्ताशी आला तो.
काय म्हणून राहिले,
काय?
एक तास बसून वाट पाहत.
अर्जुन कुठे आहे? अर्जुन कुठे आहे?
अर्जुन नागरायला नागरायला गाव त्याच्यावर चांगमंडळ फाट्यात पुढं.
हा कुठे
हा.
आजही गेले बा, आजही ब्लॉग गेले काय?
हा हा दोन तीन दिवसापासून कामामुळे बंद होता आणि मग आज चालू केला.
हा, थांब, मी त्याला विचारून काय म्हणतो.
चल पब्लिक भेटू तुम्हाला नंतर नाही तसंच रस्त्यानं आपण आता आहे ना निघावं लागेल.
गाडी नाही. हा, ती पण उद्या आहे बरं, आज नाही.
बाय बाय पाहिलं बाय बाय म्हणा, आता आम्ही जातो. चला काहीच निघावं आता नाही का, कारण की टाइम पण भरपूर झाला. चल मग, चल भैया बाय बाय.
कुठून जायचंय मला सांगत होते.
खालतं निघायचं आता डायरेक्ट रस्त्यानं. चला काहीच भेटू आज तुम्हाला नाही का रस्त्यानं कुठं.
तुला कळलं माहित नाही का? बाय.
Bye bye. का आपण काचन बारीमध्ये पोहोचतोय आणि रोड लय मोठे चष्मा लावला. ए काढू नको काढू नका अरे यार बाहेर दिसत असते. एक
रसा.
लग्न लागायच्या आधी जेवण चालू आहे आणि आपण जेवू राहिलो नाही का. म्हणजे आपण जिलेबीच खातो, दुसरं बाकी काहीच खाते नाही.
बाय दाखव ना.
बाई इकडे आहे.
कर बंद.
तुला काय खाऊन जिलेबी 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 खाऊन घेऊ आणि मग तुम्हाला भेटू नाही का. आणि पब्लिक आपण लग्नावरून निघालोय कारण की आपल्या लग्नात आहे ना कायच ऐकायला येत नाही.
गाणं ऐकूच येत नाही काही.
भैया ना भैया यांच्यात मुळे चाल सारा घरभर नाही. चला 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 म्हणजे आम्ही डायरेक्ट संध्याकाळपर्यंत निघालोच नसतो. जवळ बँड वाजत जवळ थांबलोच असतो. ती मजा यायची बाई काय सांग.
का आवाज होता तर काय ऐकूच येत नव्हतं आम्हाला पंधरा वीस मिनिटं.
गॉगल लाव ना, आम्ही गॉगल दोघांना गॉगल लावलं तू गॉगल लाव गॉगल लाव ना.
जाऊ दे रे चाल.
पब्लिक मग आता आहे ना हे बाई सारा मूड ऑफ झालाय आपला, काय सांगावं तुम्हाला. आणि पाहू मग आता काय गंमत खरी नाही गोष्ट दिसायची आपल्याला आता नाही का. आणि आपण फोन ब्लॉग बनवून चाललोय पब्लिकला आपल्या रस्ते काय पब्लिक हसू राहिले आपल्या पाहिजे. हे काय आहे वस्तू काय रे बाबा, कहाँ से धुंडकीला आहे रे बाबा. आज चालू असं नाही का काय चाललंय यांचं मला काय नाही. रस्त्यात चालले नाही का फोन काढून बोललं चालले नाही का. आणि पब्लिक एक आज एकदम मूड होता ना आज घरी काहीच काम नव्हतं मी म्हणजे दररोज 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 आहे ना आज कुठं काही नाही भैयामुळे जायला दर टाइम भैया बरं का.
पण सगळा मूड.
काय करायचं घरी एवढं लवकर काय आहे. आणि आज भैया नाही जावंच लागल नाही ना फादर बोलल
पटके चारशात.
फटकेचा आशा तुम्ही मला तर सारा मूड गेला आपल्याला. काय करायचं स्पीड ब्रेकर सुद्धा काहीच कमी करणार नाही कारण की भैयानं सारा मूड घालवला आपल्याला.
फक्त तुम्ही माता तर आपण आहे आणि आम्ही बारीला लागलोय आता रे का. बोल रे, गाडीला कोण राहील ती बशीत नाही भाई, आता लय वजन झाड पिल्याचं.
बाई याला उतरून द्यायचं आम्हाला या पुढं.
हे बघा, हे आमचे दलिंद्री मित्र आहे, कायम सोबत राहतात, पण कधी मला एक वहिनी पटून नाही दिली आहे. येईन वहिनी बघती नाही आहे.
वहिनी पटून नाही गेली, वहिनी पटून नाही गेली.
आम्ही
पब्लिक काचनबारीचं लोकेशन एव एव मोये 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 मोये.
मोय मोय.
आणि आपल्याला त्या तिकडे चढायचं आता.
ती गाडी दाखव ना एवढा.
तिच्या आईला तर गाडी दाखव दाखव करते मोने रोने.
रस्ता दाखव ना
चढायचं कुठं आहे?
इकडे त्यावर जाऊ ना.
त्यावर.
ए, तुमच्या डोक्यात पाणी आलं का?
अरे काय सोपं आहे का?
फाटली फाटली.
फाटली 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 बाजी फाटली.
हा या बा, इड फाटेल, इड वली, इड वली.
इकडे थोडं असं इकडे खाली आहे तिकडून चांगलं दिसत नाही तू. गाई बाबा आता इकडून चढू आम्ही आता इकडून आणि असं चढून तिकडे जाऊ, परत तिकडून वर चढायचं. आणि भाई याची फाटली गाईज.
शांत राह.
या ते हा टेकरी त्याच्या समोर ते अंगून ते डोंगर आहे का तिकडे आपलं लग्न जायला होतो. तुम्हाला जरी कॅमेऱ्यामध्ये लांब दिसत असेल, लांबच आहे, पण तिथून आवाज इथवर येऊ राहिला बँडचा, दोन बँडीचा. आणि ते लग्न आहे ना बहुतेक मग अंदाज ए त्यामुळे मंडप अंदाज अंदा कांदा मंडप दिसू राहिला पाहिजे. तो बंगला दिसला का?
तिकडं ट्रॅक्टर
डायरेक्ट टेकडाला आहे. गाडी येऊन कंप्लीट दिसू राहील तुम्हाला. मी ना झूम करून दाखवतो.
का नाही समोर पाय नाही त्या ते ढवळा तो खालती माणूस
तो तो बंगला आहे समोर जातो डावा डावा डायरेक्ट तिकडे समोर एक एकटाच बंगला दिसतोय, तो बंगला आहे. आणि तिथं झालो आपण लग्नाला गेला. त्या बाय तिकडे त्या बाय गाडी दिसती पाहिजे, दिसती का?
ए मा म्हातारं कधी पण इकडून इकडून येत राव.
आपण काचनबारीमध्ये आणि काचनबारीचं लुक काय असं आहे तुम्ही पाहू शकता.
काय इथला नजारा बघू शकता तुम्ही.
तुम्ही इकडला नजारा बघू शकता, असं काही नजारा आहे काचनबारीचा. आणि ते आपले काय शूट बीट झाले आणि फोटो बी शूट झाले, रील बिल काढणं झाले बारीमध्ये.
बस बस बावडे बस बावडे बस.
आणि चला आता निघायचंय. बसलो का बावड्या?
मग चालले काय?
अरे थांब रे गाईज,
अरे
याच्या चला गाईज, अरे हळूच की हा गाईज माझा आ रहा है.
हा.
काहीच गाडीला ब्रेक नाही कोण सांगा.
गाडीला ब्रेक नाही गाईज.
ब्रेक कुठं उभा राहिलो.
आते देख, चला पब्लिक भेटू तुम्हाला नंतर नाही का. शिका हे गॉगल लावून राहिलं, गॉगल रावले राहिलं.
झालं. अरे माकड तोंडाचे एकाहून एक किती चढवितो.
ट्रॅक्टर घेऊन आलं इकडे.
एकावर किती चढितो.
काय झालं काय माहिती आलंय. गाड्यान काय गाडी घेतली पण काय पार्टी द्यायला तयार नाही.
होय कर पार्टी का देऊ राहिला?
अरे देऊ ना, देऊ ना पार्टी देऊ ना.
तुला हानीन वर का इड. तुला हानी येड गांडे ये को.
ती हा
केस पा, केस पा त्याचे.
पब्लिक, रोहन भाऊने गाडी घेतली आणि भ्यांचीत पार्टी द्यायला तुझं तयार नाही. गाडी घेतली मग पार्टी द्यायला पाहिजे का नाही? पार्टी सुद्धा देऊन आली, कळत नाही कसं. हे दलिंदर मित्र जीवनात कसे काय आलीच कळायला नाही लागलं आम्हाला. केव्हा आले दलिंदर मित्र जीवनात आमच्यावाल्या, कसे आले हेच कळत नाही काहीच. आणि चला मग आज पार्टी बिर्टी होणार आहे एकदम जोरात गाडीची नाही का. बाय बाय, भेटू नंतर. आता आपण आहे ना नवी गाडीचं चक्कर घेणार आहे. नवी गाडी घेतली भाऊ रोहन भाऊनं आणि पाहू आता कसं काय चक्कर आहे. त्या दाजीने घेऊन आली गाडी. चला भेटू तुम्हाला. कुठं जायचं चक्कर घ्यायला?
येड पोट.
गाडी कुठं जातो आता? गाडी काय कमी वाटते का सांगा.
आपण तोंड नाही का बापरे, हात वर कर. हात वर कर.
ए
काय हो आता याचं कसं काय नाही का आपल्याला. चला पाहू आता. ती एकदम फुल आहे. गेअर टाकायला, क्लच दाबायला, उलीची येत नाही. एवढंच काम करू राहिलं, बाकी काही नाही. गाडीचं जी फील आहे चालवायची एकच नंबर वाट राहील काही पण म्हणा. आणि आपण इथून मागलो कारण टाइम भरपूर झाला.
मारले ना. काहीच हॉर्न एकदम एकच नंबर. आता इकडून ज्याची गाडी आहे का तो येऊन जाईल.
गाडीच एकच नंबर गाडी चालवा. त्याची गाडी आहे ना, तू गाडी चालू राहिला. आता आम्ही चालवली, आता त्याची गाडी तर चालली, काय घेणं नाही आम्हाला इकडं पुढं. खराब रस्ता आहे थोडा, त्याची मुद्दाम दिली आम्ही. कसं चाललं बाबा आता. ती हा ती हा ती हा इतनी खुशी हो रही गाइस इसको. अरे अरे हळूच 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 हळूच.
याला येतंय बाबा.
चल आपण निघू आता नाही का, टाइम भरपूर झालाय. दुकान परत आले, तिथे कंटिन्यू चालू राहायचं साधा आहे पण पैसेच राहत नाही असं.
वाढ आता आज ना लई शिल काय लागले आपण भरपूर वाटलं.
आणि आपले ड्रोन कॅमेरावाले भेटले बरं का ऋषी आज परत एकदा आहे. त्याला परत बोलायचं तसं हा, पुढच्या महिन्यात नाही का शूटिंगला परत एकदा बोलून देऊ आपण तसं ते चालेल असतं.
ए पप्पू उडे, पप्पू उडे.
अरे आपलं काय काम चालू आहे हं?
आणि मग
दिवसभर काम करायचं.
ए इकडे घे ना ए.
लाईट लाईट आहे, ओव्हर एक्सपोज होत, ओव्हर एक्सपोज होत.
गाडी कोण लाईट? अरे असं असं लाईट.
तू आपली बनवले ना. हा.
मग संध्याकाळी पाहून घ्या ना तुम्ही आता.
अरे तिने तुला ओळखलं, तो म्हणे अजय आलाय म्हणे, मग आता त्याला बोलूनच घेऊ म्हटलं.
हा? ते पोर होते कोरोनातले. चला मग काहीच भेटू, आजचा ब्लॉग इथे चेंज करू नाही का. Bye bye.